नमस्कार, सी चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज अ, आपल्यासोबत शिवसेना गटाच्या अनुराधा नागवडे उमेदवार या आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याशी आपण काही प्रश्न जाणून घेणार आहोत. अ, ताई, मला सांगा, नक्की आज एक स्त्री म्हणून आपण आज उमेदवारी करताय, कोणकोणत्या उणीवा आजपर्यंत आपल्याला जाणवल्या असतील महिलांच्या, किंवा नक्की त्यासाठी कोणते प्रयत्न करणे गरजेचं वाटतं?
खूप गोष्टी आहेत ज्या आज तालुक्यामध्ये करण्यासारख्या आणि कराव्याच लागणार आहेत. खूप आहेत असे की सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं जास्त काय म्हणणं आहे लोकांचं की आम्हाला रस्ते नाही आहेत, पाणी नाही आहे, घोडकुकडीच्या पाण्याचं नीट नियोजन होत नाही आहे, विसापूरमध्ये पाणी येत नाही, साखळीचा मुद्दा आहे, परत लाईट नसते, टिप्यांचा प्रश्न आहे, शाळेला मुलींना शाळा कॉलेजला जायला गावात बस येत नाही, रस्ता खराब असल्यामुळे. मग हे सगळं एका बाजूला आहे आणि सुशिक्षित तरुण बेरोजगारीचं प्रमाण तालुक्यात खूप आहे. खूप मुलं अविवाहित आहेत, अजून त्यांची लग्न झाले नाही, चाळीस पन्नास बेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं वय झालं. का तर गावाकडं महिला मुली आजकाल राहायला नको म्हणतात, त्यात जॉब पाहिजे. शेतकरी मुलांशी कोण लग्न करत नाही. शेतीचं आहे तर आता पाणी नसल्यामुळे ती बागायती असणारी सुद्धा शेती आज पडीक पडलेली आहे किंवा त्या शेतीला योग्य मालाला भाव नाही. अशा खूप अनेक समस्या तालुक्यात आहेत. महिला सुरक्षित नाही आहे. चिचोंडी पाटीलसारखी घटना जर आपल्या घराजवळ घडत घडत असेल, गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे.
तालुक्याच्या दृष्टीने विचार केला तर आज आपण अ, प्रचार दरम्यान सर्व महिलांना भेटलात, तरुणांना भेटलात, तरुणांचा प्रतिसाद कसा प्रकारे वाटतो?
तरुणांचा खूप प्रतिसाद आहे. मला आनंद आहे की माझ्या श्रीगोंद्यातला तरुण खूप वैचारिक चांगला आहे आणि खूप तो म्हणजे काय म्हणतो सुशिक्षित आहे, वैचारिक आहे आणि अजून तो इतका म्हणावा तेवढा म्हणजे त्यांना सक्षम झाला नसल्यामुळे कुठंतरी मनात तो थोडासा खचलेला आहे. त्यामुळं आज सगळ्यांना असं वाटतं की नागवडे ते आल्यानंतर आमच्यासाठी काहीतरी करते, कारण नागवडे परिवाराकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की ती प्रामाणिक आहे किंवा दिलेला शब्द पाळतो. त्यामुळे आमच्याकडनं लोकांना खूप अपेक्षा आहेत, माझ्या तरुणांना आहेत आणि ते माझ्या प्रत्येक मुलं मुली, माझं हे श्रीगोंदा तालुका माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या तरुणांनी माझ्यावर विश्वास ठेवून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पक्षप्रवेश केले आले त्यांना मी नक्की द्याय न्याय देणार आहे, त्यांना हाताला रोजगार देणार आहे, त्यांना पाहिजे ती मदत माझ्याकडनं केली जाईल.
आज अ, अनेक उमेदवार रिंगणात आहेत, बलाढ्य असे उमेदवार देखील समोर उभे आहेत. नक्की विरोधक कोणाला मानता?
विरोधक विरोधकच असतात ना. आता आम्हाला आधी वाटत होतं हे जवळचे आहेत आमच्या किंवा आम्ही यांना मदत केली त्यांना केली, पण त्यांनी ऐन वेळेला हे विरोधातच राहून त्यांचे सगळं दाखवलं की आम्ही विरोधकच आहेत म्हणून. कोणाला मानायचं, सगळे विरोधक आहेत.
अ, प्रचार यंत्रणा शेवटच्या टप्प्यात आलेली, काय आवाहन करतात जनतेला किंवा महिला भगिनी असतील किंवा आपले मतदार असतील यांना नक्की?
मी तुम्हाला नेहमी सांगते की मी एका गोष्टीवर नेहमी भावनिक होते, माझ्या सासऱ्यांच्या नावावर, की त्यांचं नाव काढलं तरी मला खूप वाईट वाटतं, कारण त्या माणसाने खूप आयुष्यभर त्रास सहन केला, संघर्ष केला, सगळ्यांसाठी सगळं केलं, पण त्यांच्या वेळेला कोणी उपस्थित नाही राहिले. जनतेने मात्र त्यांच्यावरचं प्रेम कधी कमी केलं नाही. आज सुद्धा जनतेचं प्रेम त्यांच्यावर खूप आहे आणि त्यामुळेच अनुराधा नागवडेंची पहिचान हे शिवाजीराव नागवडे आहे. मी नेहमी सांगते की राजेंद्र नागवडे आमचे छत्रचामर आहे, जे आमची मान प्रतिष्ठा आहे, आणि दीपक शेठ नागवडे हे आमचे कवच कुंडल आहे आमच्या कुटुंबाचे. आणि मग माझ्या सासूबाई आदरणीय बापू तर नाही राहिले, त्यांनी तर खूप जय पराजय त्यांच्या आयुष्यभर भोगले. आज माझ्या सासूबाई आहेत कौशल्यादेवी नागवडे. एका कुटुंबातली एक खानदानी स्त्री कशी असते, आमच्या बापूंनी काय आमच्या माईंसाठी, आम्ही त्यांना माई म्हणतो, माई माईंसाठी खूप वेळ दिला आहे, तो त्यांना खूप घेऊन फिरले आहेत किंवा नेहमी कंटिन्यू माईसोबत राहिले असं नाही राहिले. माईंनी पस्तीस वर्ष आमच्या कुटुंबातल्या सगळ्या मुलांना घेऊन पुण्यात राहून स्वतः शिकवलं, सगळ्या साथी भावाचे. त्यामुळं बापू इकडं आणि माई तिकडं असायचे. पण तुमच्या माहितीसाठी सांगते की माई बापू गेल्यापासून आमच्या माईंनी घराची पायरी उतरली नाही, तर कधीच अजून खाली गेले नाही, मुलींकडे नाही, डॉक्टरकडे नाही, कुठेच नाही गेले. एवढं सांगते तुम्हाला की मध्ये माझ्या नणंदबाई वारल्या मोठ्या दादांच्या बहिणी, तरीसुद्धा माई अंत्यविधीला नाही गेल्या, त्यांच्या दहाव्या नाही गेल्या. का तर त्यांना त्यांच्या मान प्रतिष्ठा ते एक स्त्रीची म्हणून त्यांचे पती होते त्यांच्यासाठी, आणि त्या अजून घराची पायरी नाही उतरल्या. तर मला नेहमी असं वाटतं की आदरणीय बापू होते तोपर्यंत तरी आम्ही त्यांच्या चरणावर आणून मुलांना नाही ठेवू शकलो, तर निदान माई आहे तोपर्यंत तरी आम्ही नागवडे परिवारात माईंना का नसेल वाटत की त्यांच्या कुटुंबातल्या पण माणसांकडे असावं. माझ्या पतीला संघर्ष मिळाला, माझ्या मुलांना संघर्ष बघताय, माझी सून आज उभी आहे ज्यांच्यासाठी आम्ही सगळं केलं ते तिला विरोध करतात एवढ्या टोकाचा, खूप खालच्या पातळी जाऊन तिच्यावर टीका करतात. मग त्यांना नाही का वाटत की माझ्या कुटुंबात यावं म्हणून? मग मला सगळ्यांना हेच सांगायचे की ज्या शिवाजीराव नागवडेंनी तालुक्यासाठी खूप केलं, त्या तिथल्या तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबावर काही ना काहीतरी बापूंची आठवण आहे. तर आज बापूंच्या कुटुंबाला वेळ आहे, आम्ही नेहमी तुमच्या सगळ्या सुखदुःखात उभं राहिलो आहे तुम्ही आमच्यासोबत, पण यावेळेस तुम्ही ताकदीने सगळ्यांनी राहावं की जेणेकरून बापूंच्या समोर नाही तर निदान माईंच्या समोर तरी आम्हाला हे आमच्या कुटुंबात आणता यावं. बापूंची मुलं, बापूंची नातवंड, सगळे सगळे म्हणजे माझे पुतणे, दीर सगळे आज इलेक्शनमध्ये व्यस्त आहेत, सगळे करत आहेत. का तर आज नागवडेंची सुद्धा मी एक स्त्री घरातली आहे, नागवडेंची मान प्रतिष्ठा आज पणाला लागली, तर सगळ्यांनी आमच्यासोबत राहावं हेच मला म्हणायचं आहे. आणि माईंच्या शेवटच्या क्षणाला तरी आम्ही निदान त्यांना ते नेऊन द्यावं, त्यांच्या चरणावर ठेवावं. बापूंच्या मी नाही ठेवू शकले, पण मी स्वतःला नाही माफ करू शकणार जर मी माईंच्या नाही ठेवलं तर. म्हणून मी सगळ्यांना विनंती करते की एवढ्या वेळेस तरी तुम्ही सगळ्यांनी आमच्यासोबत राहावं, एवढंच मला सगळ्यांना सांगायचं आहे.